D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. कळवण चणकापूर व अर्जुन सागर धरणातून रब्बी हंगामासाठी सोडले पाणी. आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांना दिलासा. कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. तालुक्यातील अर्जुन सागर धरण आणि चणकापूर धरणातून रब्बी हंगामासाठी पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने हा निर्णय प्रत्यक्षात आला असून त्यापुढे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. कळवण तालुक्यातील अर्जुन सागर धरण क्षेत्रातील बोरपाडा, सावरपाडा, उमरेबैन, चिंचपाडा, दह्याने, हुंड्यामो, गणोरे, देसराने, धनेर, दरेभंगी, ककाने, बिजोरे, विसापूर, धनगरपाडा, चाचेर, पिडकोस या गावातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती. या मागणीवर सकारात्मक विचार करत दिनांक 16 फेब्रुवारी अर्जुन सागर धरणातून पाणी सोडण्यात आले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी अनुज ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जुन सागर धरणातील पाणी सिद्धेश्वर बंधाऱ्यापर्यंत नदीमार्गे सोडण्यात येणार आहे. त्यानंतर डाव्या कालव्याद्वारे पिडकोसपर्यंत हे पाणी 10 ते 15 दिवस उपलब्ध राहणार आहे. चणकापूर धरण क्षेत्रातील चणकापूर, दत्तनगर, भगुडी, अभोना, वंजारी, दह्याने, विटेवाडी, सावकी, पाणे, मानूर, साकोरा, जिरवाडे, भुसणी, कळवण, नवी बेज या गावातील शेतकऱ्यांनी देखील पाण्यासाठी मागणी केली होती. त्यानुसार चणकापूर धरणातून उजव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी तरडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चणकापूर धरणातील हे पाणी सुमारे 20 ते 22 दिवस शेतकऱ्यांना उपलब्ध राहणार आहे. या दोन्ही धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय झाल्यामुळे तालुक्यातील रब्बी हंगामासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पाण्याअभावी अनेक शेतकरी संकटात होते, परंतु आता उपलब्ध झालेल्या पाण्यामुळे त्यांच्या पिकांची वाढ योग्य प्रकारे होऊ शकेल. आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने आणि पाटबंधारे विभागाच्या सहकार्याने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तालुक्यातील कृषी उत्पादन वाढण्यास मदत होणार असून कांद्याच्या उत्पादनासाठी हे पाणी फार महत्त्वाचे ठरणार आहे.